नमस्कार, पंचनामा न्यूजसाठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी.
एक धक्कादायक बातमी आपल्या समोर आली आहे, ती म्हणजे केरूर येथे संभाजी महाराजांची बदनामी करणाऱ्या गिरीश कुबेरच्या फोटोला जोडे मारो आंदोलन. काल दिनांक 24 मे 2021 रोजी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक केरूर, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथे रिनैसन्स the state या पुस्तकात गिरीश कुबेर यांनी छत्रपती संभाजी महाराज, मातोश्री सोयराबाई साहेब व छत्रपती शिवाजी महाराज यांची बदनामी केल्याप्रकरणी जाहीर निषेध व जोडे मारो आंदोलन करण्यात आले. रिनैसन्स the state या इंग्रजी पुस्तकात गिरीश कुबेर यांनी पेज नंबर 76 वर संभाजी महाराजांनी सोयराबाईची हत्या केली असे घृणास्पद लिखाण केले आहे. तसेच पेज नंबर 88 वर बाजीराव पेशवा यांची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांशी केली आहे. पेशवे हे नोकर होते आणि असे हजार नोकर पेशवे एकीकडे झाले तरी छत्रपतींशी तुलना होऊच शकत नाही. आमच्या राजाचा असा चुकीचा इतिहास जर जगभर जात असेल तर आम्ही हे कदापिही सहन करणार नाही. या आंदोलनाच्या निमित्ताने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री उद्धव ठाकरे साहेब यांना सर्व शिवभक्तांच्या वतीने विनंती आहे की गिरीश कुबेर यांच्यावर त्वरित गुन्हा दाखल करून रिनैसन्स the state या पुस्तकावर तात्काळ बंदी घालावी अशी सर्व सामाजिक संघटनांची मागणी आहे. या पुस्तकावर बंदी घातली नाही तर पुढच्या काळात तीव्र पडसाद उमटतील, याची जबाबदारी ही राज्य शासनाची असेल अशी सूचना यावेळी देण्यात आली. यावेळी प्रहारचे मुखेड तालुका उपाध्यक्ष सतीश पाटील, प्रहार मुखेड तालुका सहसचिव किरण पाटील, सामाजिक कार्यकर्ते हनुमंत प्रयाग बळीराम, शिवभक्त श्रीहरी पाटील, राज कबीर, वैभव शिंदे, शिवराज पाटील, ओम कोडामंगले, अमर सुडके, साहेब पाटील व अनेक शिवभक्त उपस्थित होते. नांदेड जिल्हा प्रतिनिधी हनुमंत शिंदेसह पंचनामा न्यूज, संतोषी जगदाळे.